नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजचं, अस्तरच्या ब्लाऊजचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे येणाऱ्या माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि रोज व्हिडिओ तुम्हाला बघता येणार. तर बघू शकता इथे आपण princess cut blouse जो आहे तो आपण इथे पूर्ण कट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला अस्तर जोडून याला पूर्ण स्टिच करायचं आहे. तर बघू शकता इथे जे प्रिन्सेस कटची कटोरी आहे ती आमोरासमोर ठेवून आपण अशा पद्धतीने अस्तर जे आहे ते याला पूर्ण जोडून घेतलेलं आहे आणि दोन्ही पार्ट जे आहे ते असे व्यवस्थित अस्तर आपण जोडून झालेला आहे. आणि त्यानंतर बघू शकता हे आहे समोरचं फ्रंट, तर हा समोरचा गळा आणि बगल. तर अशा पद्धतीने जे पार्ट आहे ते आमोरासमोर ठेवायचे, म्हणजे इकडच्या इकडे जोडला जोडायला नको, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने ठेवायचं आणि त्यानंतर आपण अस्तर जोडून घ्यायचं आहे की जेणेकरून आपला जो पार्ट आहे तो असा म्हणजे उलट सुलट साईडला व्हायला नको आणि ते अस्तर आपलं व्यवस्थित जोडलं गेलं पाहिजे. यासाठी आपल्याला ही जे दोन्ही भाग आहे ते व्यवस्थित एकामेकासमोर ठेवायचे आणि त्यानंतर आपण अस्तर जोडून घ्यायचं आणि अस्तरच्या बाहेर जे काही एक्स्ट्राचा कापड आलेला आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता एक भाग झालेला जोडून आहे, त्यानंतर लगेच आपल्याला त्याच पद्धतीने दुसरा सुद्धा पार्ट जो आहे तो जोडून घ्यायचा आहे. आणि अस्तर जोडताना आपल्याला पाच नंबरच्या शिलाईचा वापर करायचा आहे की जेणेकरून आपलं जे ब्लाऊज आहे ते पटपट शिवून तयार होणार. तर अशा पद्धतीने आपण जे आहे समोरच्या चारी भागाला अस्तर जे आहे ते जोडून घेतलेलं आहे आणि त्यानंतर अस्तरच्या बाहेर जे काही आलेला एक्स्ट्राचा कापड आहे तो इथे कट करून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे दोन्ही भाग जे आहे ते आपले व्यवस्थित अगदी जोडून झालेले आहे आणि त्यानंतर आता प्री साईड पीस आणि कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही भाग जे आहे ते सरळ साईडने ठेवून आपल्याला आतमधल्या साईडने जे आहे ते जोडून घ्यायचे आहे आणि जोडल्यानंतर एक शिलाई लावल्यानंतर आणखी परत आपल्याला एक शिलाई लावायची आहे आणि त्यानंतर बघू शकता पफ जो आहे तो आपला बिलकुल कटोरीसारखा व्यवस्थित आलेला आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने शिवा शिवलात तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते अजिबात चुकणार नाही. आणि त्यानंतर खालच्या साईडने बघा इथे जी हात शिलाईची पट्टी आहे ती इथे मी लावलेली आहे आणि हात शिलाईची पट्टी जी आहे ती बाहेरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने आपल्याला पलटवायची असते आणि त्यानंतर सरळ सरळ शिलाई, त्यानंतर दाब शिलाई आणि त्यानंतर हात शिलाई लावल्यानंतर जी कच्ची शिलाई आहे ते तुम्ही काढू शकता किंवा तिथे तुम्ही ती शिलाई परमनंट सुद्धा ठेवू शकता. त्या त्याचप्रमाणे आपला दुसरा भाग जो आहे तो सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे जोडून घ्यायचा आहे आणि जोडल्यानंतर खालच्या साईडने हात शिलाईची पट्टी सुद्धा इथे लावून घ्यायची आहे आणि जो काही एक्स्ट्रा आलेला आहे थोडासा खालच्या साईडने टोक तो आपल्याला व्यवस्थित कट करून हात शिलाईची पट्टी जी आहे ती इथे लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे आणि पफ बघा अगदी व्यवस्थित आणि परफेक्ट असा आपल्या प्रिन्सेस कट ब्लाऊजला पफ आलेला आहे.
तर अशा पद्धतीने आपल्या समोरच्या भागाची जी आहे स्टिचिंग पूर्ण इथे मी तुम्हाला दाखवत आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण ब्लाऊजची स्टिचिंग बघायची आहे, गळा फिटिंग. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण स्टेप बाय स्टेप बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित नीट कळेल की princess cut blouse जो आहे तो अगदी शिवायला खूप सोपा आणि कमी वेळेमध्ये शिवून तयार होणारा ब्लाऊज आहे. त्याचप्रमाणे आपण इथे बघू शकता, इथे जी आयपट्टी आहे, आयपट्टी आणि हुकपट्टी सुद्धा आपण इथे जोडून घेतलेली आहे. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे की आयपट्टी आणि हुकपट्टी कशा पद्धतीने जोडायची आणि मशीनवर जे आळ आहे ते आपले कशा पद्धतीने करायचे याचा सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आणि त्यानंतर बघू शकता इथे दोन्ही भाग जे आहे ते अशा पद्धतीने एकावर एक ठेवून आपल्याला पूर्ण जो गळा आहे तो गळ्याचा जो शेप आहे तो आपल्याला व्यवस्थित करायचा आहे. तर बघू शकता इथे, आणि एक्स्ट्राचा बाहेर आलेला असेल तर आपल्याला दोन्ही भाग जे आहे ते शोल्डरवरून समान करून घ्यायचे आणि त्यानंतर बगलमधून सुद्धा आपल्याला व्यवस्थित खालता वरता झालेला असेल तर आपल्याला दोन्ही जे बगलचे भाग आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचे की जेणेकरून आपल्या बगलमध्ये घोड येऊ नये, चुन्या येऊ नये किंवा आपल्या बगलला मध्ये फुगा येऊ नये, यासाठी आपल्याला जे दोन्ही भाग आहे ते सेम करून घ्यायचे. आणि गळा बघा आपला व्यवस्थित असा परफेक्ट गोल आलेला आहे. आणि त्यानंतर आपण साईडचं सुद्धा इथे बगल थोडीशी कट करून घेतलेली आहे आणि आपले समोरचा जो फ्रंट आहे तो इथे मी तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण जर शिवलं तर आपल्या ब्लाऊजला नक्की आपल्या ब्लाऊजला कटोरीसारखा पप येतो आणि फिटिंगला सुद्धा हा ब्लाऊज व्यवस्थित परफेक्ट असा बसतो. तर बघू शकता इथे. त्यानंतर आता आपण बघणार आहोत याचा गळ्याची डिझाईन. तर गळ्याची डिझाईन अगदी सोपी आणि खूप कमी वेळे वेळेमध्ये तयार होणारा डिझाईन आहे. तर बघू शकता इथे गळा जो आहे तो पानगळा घेतलेला आहे आणि त्यानंतर आता आपल्याला आतमधल्या साईडने सुद्धा एक कट करून घ्यायचा आहे गळा आणि हा जो आहे तो आपल्याला याचा साडीचा कपडा वापरून पॅच तयार करायचा आहे. तर अशा पद्धतीचा आपला पॅच तयार होणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे पॅच सुद्धा आपल्याला कशा पद्धतीने करायचा ते सुद्धा तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पूर्ण पाहायला मिळणार आहे. ब्लाऊजची फिनिशिंग आणि त्यानंतर ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने करायची ते सुद्धा समोर मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण स्टेप बाय स्टेप बघा. त्यानंतर बघू शकता इथे आपण जे आहे ते पाठीमागच्या साईडनी डिझाईन करणार आहोत, त्यासाठी मी इथे मधून दोन भाग करून घेतलेले आहे आणि त्यानंतर अस्तर जे आहे ते वरच्या साईडने जोडून आपल्याला आतमधल्या साईडने पलटून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे गळा आणि खालच्या साईडने फक्त मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि गळ्याला आणि खालच्या साईडने कैचीच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे कट्स लावून घ्यायचे आहे की जेणेकरून आपला अस्तर जो आहे तो व्यवस्थित पलटला जाणार आणि त्यानंतर आपल्या गळ्याचा शेप सुद्धा इथे बिघडणार नाही. तर अशा पद्धतीने आपण इथे अस्तर जे आहे ते बाहेरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने पलटून घ्यायचे. दोन्ही भाग जे आहे ते आपल्याला सेम अशाच पद्धतीने शिवून घ्यायचे आहे. आणि सर्वात पहिले शिवायच्या आधी, शिलाई लावायच्या आधी आपला जो काही गळ्याचा आकार आहे त्याला चॉकच्या साहाय्याने अशा पद्धतीने सर्वात पहिले मार्क करून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावरून शिलाई मारायची. तर बघू शकता इथे मी शिलाई लावून झालेली आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे काही कापड आलेलं आहे अस्तरच्या बाहेर ते इथे कट करून अस्तर जे आहे ते आतमधल्याप्रमाणे आतमध्ये नेहमीप्रमाणे पलटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर वरच्या साईडने आपल्याला इथे दाब शिलाई द्यायची आहे की जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट दिसायला पाहिजे. यासाठी आपल्याला दाब शिलाईचा वापर जो आहे तो नेहमी करावा लागतो. तर बघू शकता दोन्ही भाग जे आहे ते आपले अशा पद्धतीने परफेक्ट शिवून झालेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला इथे कॅनव्हास पट्टी जो काही आपण सेप कटिंग केलेला आहे गळ्याचा तो इथे पॅच तयार करण्यासाठी तो कॅनव्हासवर आपल्याला अशा पद्धतीने ठेवून पूर्ण त्याच मापाचा आणि त्याच आकाराचा पेपर कॅनव्हास आपल्याला कट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला जी डिझाईन करायची आहे त्यासाठी आपण कोणता कापड वापरत आहोत तो सुद्धा कापड आपल्याला त्याच डिझाईनप्रमाणे कट करून घ्यायचा. आणि सर्वात पहिले आपल्याला जोडताना खालच्या साईडने मी जो साडीचा कपडा कट केलेला आहे तो ठेवलेला आहे, मध्ये अस्तर आणि वरून कॅनव्हास अशा प्र पद्धतीने ठेवून मी तिन्ही जे आहे ते एकत्र गळ्याच्या शेपमध्ये जोडून घेतलेले आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला कट्स देऊ द्यायचे की जेणेकरून जो आपला पेपर कॅनव्हास आणि अस्तर आतमधल्या साईडने अशा पद्धतीने आपल्याला पलटून घ्यायचं की आपला जो पॅच आहे आपला अगदी व्यवस्थित परफेक्ट तयार होणार. आणि वरून आता आपल्याला इथे दाब शिलाई देऊन जो आहे तो पॅच व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे कैचीच्या साहाय्याने गळ्याला कट्स लावल्यामुळे आपला पेपर कॅनव्हास आणि अस्तर जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट असं आपलं आतमधल्या साईडने पलटल्या गेलेलं आहे. तर तुम्ही इथे अशाच पद्धतीने आपल्याला पॅच तयार करायचा आहे. तर बघू शकता मंडळी इथे अशा पद्धतीने आपला जो पॅच आहे ते अगदी कमी वेळेमध्ये तयार झालेला आहे. तर पान गळ्याचा जो शेप आहे तो सुद्धा आपला अगदी व्यवस्थित परफेक्ट असा इथे तयार झालेला आहे. आता त्याचप्रमाणे आपल्याला जो आपण आधी भाग शिवून घेतलेला आहे बॅकचे, तर हे दोन भाग जे आहेत ते आपल्याला पार्ट ते अशा पद्धतीने आपल्याला ठेवून सर्वात पहिले आपल्याला इथे टाचणीने पिनअप करून घ्यायचे की जेणेकरून आपले जे आहे कापड इकडे तिकडे सरकायला नको, कारण हा सिल्कचा आहे साडी, त्याच्यामुळे आपला जो पॅच आहे अगदी व्यवस्थित बसायला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सर्वात पहिले टाचणीने पूर्ण जे दोन्ही भाग आहे ते आपल्याला इथे पूर्ण टाचणीने पिनअप करायचे आणि त्यानंतर इथे अशा पद्धतीने आपल्याला शिलाई लावून अशा पद व्यवस्थित आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आतमधल्या साईडने तुम्हाला जे काही लेसनी डेकोरेट करायचं आहे असेल ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार लेस इथे वापरू शकता. तर बघू शकता इथे जो आपला मधला पॅच आहे तो इथे जोडून झालेला आहे. आणि त्यानंतर इथे मी आता लेसचा वापर गोल्डन कलरची मी इथे लेस वापरलेली आहे, तर तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार तुम्ही इथे लेसचा वापर करू शकता. तर बघू शकता आतमधल्या साईडने पानगळ्याला जी आहे ती मी गोल्डनची लेस वापरली, तीच लेस आता मी बाहेरच्या साईड साईडने सुद्धा इथे वापरू शकता किंवा तुम्ही इथे मोतीची लेस सुद्धा वापरली किंवा आणखी कुठली सुद्धा लेस तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपले बॅक साईडचं जी डिझाईन आहे ते अगदी कमी वेळेमध्ये झटपट तयार करून तयार होणारे आहे. तर कधी कधी आपल्याला खूप घाई गडबडमध्ये ब्लाऊज शिवायचा असतो, तर आयत्या वेळी आपल्याला डिझाईन सुचत नाही, तर तुम्ही अशी डिझाईन बनवून खूप सुंदर कमी वेळेमध्ये आपले आपला डिझायनर ब्लाऊज तयार होऊ शकतो. तर बघू शकता इथे लेस जी आहे ती आपली पूर्ण अशा पद्धतीने आपण इथे लावून घेतलेली आहे. आवाज. तर अशा पद्धतीने आपले पाठीमागचा जो भाग आहे तो तयार झालेला आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला लावून घ्यायचे आहे नॉट्स. तर बघू शकता इथे डीप गळा असल्यामुळे नॉट्स मी इथे वापरत आहे आहे तर आपल्या ब्लाऊजला शोल्डर उतरू नये किंवा यासाठी आपल्याला आणि आपल्या ब्लाऊजला एक वेगळाच लुक यासाठी इथे नॉटचा वापर वापर केलेला आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा आपला गळा जो आहे तो इथे तयार झालेला आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला लगेच बघायचं आहे. तर आता आपल्याला पाहायचं आहे याचा ब्लाऊजची फिटिंग कशा पद्धतीने टक करायची आणि बाही कशा पद्धतीने जोडायची. तर बघू शकता इथे मंडळी आपण जे आहे ते दोन्ही पाठीमागचे भाग जे आहे ते समोरचा आणि पाठीमागचे फ्रंट आणि बॅक दोन्ही आपण ज्याप्रमाणे शिवून घेतलेले आहे त्याचप्रमाणे इथे शोल्डरसुद्धा दोन्ही जोड जॉईन करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर बाहीसुद्धा आपल्याला बाहीला अस्तर लावून जोडून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे जो समोरचा भाग आहे खोलगट भाग आहे आणि बाहीचा खोलग खोलगट भाग तो अशा पद्धतीने आपल्याला आमोरासमोर ठेवायचा आणि त्यानंतर मधल्या मधून आपल्याला शोल्डरच्या मधून बाही जी आहे ती जॉईन करून घ्यायची की जेणेकरून आपली बाही जी आहे ती कमी पडणार नाही आणि बाहीची जी फिटिंग आहे अगदी आपल्याला अशी परफेक्ट येणार. त्यासाठी आपल्याला शोल्डरच्या मधून आपल्याला दोन्ही साईडनी बाही जी आहे ती जोडून घ्यायची आहे आणि बाहीवर आपल्याला डबल टिप मारायची आहे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला आपली बाही जी आहे ती अगदी परफेक्ट बसणार. तर इथे दोन्ही बाह्या ज्या आहे ते सेम ह्याच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर दोन्ही बाह्या जोडल्याच्या नंतर आता आपल्याला इथे टाकायचे आहे फिटिंग. तर बघू शकता कमर तीस आहे तर कमरेचा चौथा साडेसात टाकलेला आहे, छाती छत्तीस आहे त्याचा चौथा भाग नववा टा नऊ टाकलेला आहे. त्यानंतर दंडघेराच्या निम्मे इथे मी टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण तिन्ही भाग मापे टाकून इथे आपल्याला फिटिंगची जी शिलाई आहे ती अशा पद्धतीने सरळ दोन्ही साईडने आपल्याला लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि दंडघेराच्या निम्मे अशा पद्धतीने आपल्याला इथे पूर्ण माप टाकलेलं आहे. तुमचा कमरेचा चौथा, छातीचा चौथा जो काही भाग येत असेल त्याचप्रमाणे तुम्ही इथे अशा अशा पद्धतीने तुम्ही फिटिंग लावायची, जेणेकरून आपल्या फिटिंगची जी शिलाई आहे ती अगदी सरळ येणार आणि आपली फिटिंग म फिटिंग जी आहे ती अगदी चुकणार नाही आणि आपल्या फिटिंग अगदी परफेक्ट येण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने जर फिटिंग केली तर तुमच्या ब्लाऊजची फिटिंग जी आहे ती अगदी परफेक्टच येणार. तर बघू शकता इथे आणि फिटिंगची शिलाई लावल्याच्या नंतर आपल्याला आतमधल्या साईडने एक्स्ट्राच्या दोन शिलाया लावायचा लावायच्या असतात. तर बघू शकता इथे फिटिंगच्या शिलाईच्या आतमध्ये मी एक्स्ट्राच्या दोन शिलाई लावून लावून इथे तयार करत आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण ब्लाऊजचं तुम्हाला स्टिचिंग तुम्हाला मी दाखवलेलं आहे आणि कमी वेळेमध्ये आपले डिझाईन सहित मी इथे पूर्ण ब्लाऊज शिवून दाखवलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.